श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. तुमच्या घरामध्ये बरकत नाहीये, सतत आर्थिक नुकसान होत आहे, घरामध्ये पैसा येतोय पण तो टिकत नाही, उद्योगधंदा व्यवसाय आहे तो चांगला चालत नाही किंवा उद्योगधंदा व्यवसायामधून जो पैसा आपल्या घरामध्ये येतोय तो टिकत नाहीये, स्थिर राहत नाहीये, पैशाला पैसा लागत नाहीये, चार पैसे मागे पडत नाहीयेत. तुमच्या घरामध्ये कमवणारे फक्त तुमचे मिस्टरच एकटे आहेत, नोकरी करतात, जी काही पेमेंट येते, जो काही पगार येतो तो सगळा लोकांची देणी देण्यामध्येच जातो आणि मग आपल्याला दुसऱ्यांकडून पैसे घ्यावे लागतात, कर्ज वाढत चाललेलं आहे. सेम मी अगोदर सांगितलं तसं की पैशाला पैसा लागत नाहीये, चार पैसे मागे पडत नाहीयेत, म्हणजे धनासंबंधित, पैशासंबंधित, बरकती संबंधित जर प्रॉब्लेम्स असतील तर आज जे उपाय सांगणार आहे हे कमीत कमी 3 शुक्रवार तुम्ही कंटिन्यू करा आणि याचा जर खरंच आपल्याला प्रभाव हवा असेल तर 21 शुक्रवार, म्हणजे कंटिन्यू नाही म्हणजे गुरुवार शुक्रवार असं सोमवार मंगळवार असं नाही, फक्त शुक्रवार शुक्रवार आठवड्यातून एकच दिवस शुक्रवार शुक्रवार आपल्याला हे उपाय करायचे आहेत आणि याचे जे फायदे आहेत ते याचा अनुभव तुम्ही स्वतःच घ्याल आणि अतिशय साधे व सोपे असे हे उपाय आहेत, अशा या सेवा आहेत. त्याच्यामुळे नक्कीच जर आपल्याला या गोष्टींचा त्रास असेल तर ते आपण करू शकतो आणि याचे जे लाभ आहेत ते आपण घेऊ शकतो. आणि सर्वात महत्त्वाचं, माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर होणं हे अतिशय गरजेचं आहे. मग माता लक्ष्मीची कृपा होण्यासाठी आपण माता लक्ष्मीचं वैभव लक्ष्मीचं व्रत असेल किंवा अजून काही सेवा उपाय असेल ते करतो, याचा आपल्याला लाभ पण होतो. पण काही दिवस हा जो लाभ आहे तो आपल्याला म्हणजे मिळतो, याचा फायदा जो आहे तो आपल्याला होतो आणि परत आपला जो पैसा आहे तो न टिकणं किंवा न येणं या समस्या सुरू होतात. असं का होतं? तर माता लक्ष्मी ही चंचल आहे, पैसा आज आहे तर उद्या नाही. मग पैसा स्थिर ठेवण्यासाठी, माता लक्ष्मीला स्थिर ठेवण्यासाठी भगवान श्री हरी श्री विष्णूंची उपासना करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे तुम्ही माता लक्ष्मीची सेवा करताना तर अवश्य तुम्ही भगवान श्री हरी श्री विष्णूंची पण त्यासोबत सेवा करत चला, म्हणजे माता लक्ष्मी येईल सुद्धा आणि ती स्थिर सुद्धा राहील. कारण जिथे भगवान श्री हरी श्री विष्णूंचा वास असतो ती जागा सोडून माता लक्ष्मी कधीही जात नाही. त्यामुळे आपले बरेच ताई व दादा बघा श्री सुक्तमचा पाठ करतात, महालक्ष्मी अष्टकम म्हणतात. तर नेहमी श्री सुक्तम म्हटल्यानंतर किंवा महालक्ष्मी अष्टकम म्हटल्यानंतर आवर्जून एक वेळा विष्णू सहस्त्रनाम म्हणत चला. म्हणजे काय होईल की माता लक्ष्मीची सेवा म्हणजे श्री सुक्तम आणि माता लक्ष्मीला स्थिर ठेवण्यासाठी विष्णू सहस्त्रनाम. आता विष्णू सहस्त्रनाम जर तुम्हाला अवघड वाटत असेल, म्हणता येत नसेल तर अशा वेळी तुम्ही व्यंकटेश स्तोत्राचं पठण केलं तरीही चालेल. व्यंकटेश स्तोत्र मराठी म्हटलं तरीही चालेल किंवा संस्कृत म्हटलं तरीही चालेल.
दोन्हींचा प्रभाव जो आहे तो तेवढाच आहे. कारण ही कमेंट खूप वेळा येते की ते मराठी चांगलं आहे का संस्कृत चांगलं आहे, कोणत्याचा प्रभाव जास्त आहे, तर दोन्हींचंही तेवढा आहे. फक्त फरक एवढा आहे की जे मराठी व्यंकटेश स्तोत्र आहे ते 108 ओव्यांचं आहे आणि जे संस्कृत व्यंकटेश स्तोत्र आहे ते फक्त 15 ओव्यांचं आहे. बाकी काही फरक नाहीये, तुम्ही कोणतंही म्हणू शकता. ही झाली म्हणजे जनरल तुम्हाला एक माहिती. आता आपण पहिला उपाय बघूया. तर शुक्रवारच्या दिवशी काय करायचं आहे, आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये बघा माता लक्ष्मीची मूर्ती असेल आणि तुमच्याकडे नसेल तर माता लक्ष्मीची कमळात बसलेली मूर्ती ही आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये असायलाच हवी. आता मूर्ती नसेल तर माता लक्ष्मीचा फोटो असेल तरीही चालेल, काही हरकत नाही. आता फोटो पण नाहीये तर तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तरीही चालेल, काही हरकत नाही. यापैकी तुमच्याकडे जे काही असेल त्यावर आपल्याला शुक्रवारच्या दिवशी सकाळी देवपूजा करताना अभिषेक करायचा आहे. अभिषेक कसा करायचा आहे, सुरुवातीला स्वच्छ पाण्याने, त्यानंतर आपल्याला दुधाने, त्यानंतर दह्याने, त्यानंतर तुपाने, त्यानंतर मधाने आणि नंतर साखरेने. भले तुम्ही थोडं थोडं घ्या, म्हणजे अगदी तुम्ही 5-5 वेळा टाकू शकाल एवढाला घ्या, पण हे सगळं घ्या. हे सगळं तुम्ही मिक्स करून याचं पंचामृत बनवू शकता, याचा करू शकता, पण हे सगळं वेगवेगळं करून जर आपण केलं तर खूप उत्तम आहे. असं शक्य असेल तर असंही करा आणि मिक्स करून तुम्ही पंचामृत बनवून केलं तरीही काही हरकत नाही. आता हे नंतर आपण पंचामृताने केला, त्यानंतर परत स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे. आणि जे आपण पाण्याने अभिषेक करतोय तर त्या पाण्यामध्ये तुमच्याकडे केसर असेल तर केसराच्या 2-4 पाकळ्या त्या पाण्यामध्ये टाकायच्या. माता लक्ष्मीला केसर हे अतिशय प्रिय आहे. ते नसेल तर तुम्ही गुलाबाच्या पाकळ्या टाकल्या त्या पाण्यामध्ये तरीही चालेल, किंवा तेही शक्य नसेल तर गुलाबाचं अत्तर तुम्ही त्या पाण्यामध्ये अगदी 2 थेंब टाकलं तरीही चालेल. याने आपल्याला अभिषेक करायचा आहे, कारण माता लक्ष्मीला सुगंध हा अतिशय प्रिय आहे. अभिषेक काय म्हणत म्हणत करायचा आहे, तुम्ही श्रीसुक्तम म्हणत करू शकता, तुम्ही महालक्ष्मी अष्टकम म्हणत करू शकता, किंवा माता लक्ष्मीचा जो कोणता मंत्र तुम्हाला येतो तो मंत्र म्हणत म्हणत आपण अभिषेक केला तरीही चालेल. जसं की श्रीम ओम श्रीम नमः किंवा ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मय नमः, हा कमलात्मक मंत्र, अगदी कोणताही मंत्र म्हणून अभिषेक केला तरीही चालेल. अभिषेक केल्यानंतर फोटो असेल, फोटोवर अभिषेक करायचा नाही, फोटो फक्त स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. मूर्ती असेल किंवा श्रीयंत्र असेल, अभिषेक झाल्यानंतर स्वच्छ पुसायचं, देवघरामध्ये तिथे जिथे त्यांची जागा आहे तिथे ठेवायचं. शुक्रवारच्या दिवशी खास करून फोटो खाली किंवा मूर्ती खाली किंवा श्रीयंत्राखाली आपल्याला लाल कापडाचं आसन द्यायचं आहे.
त्यानंतर काय करायचं आहे, तुमच्याकडे जर लाल फूल असेल तर ते माता लक्ष्मीला आवर्जून अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे कमळगट्ट्याची माळ असेल तर त्या कमळगट्ट्याच्या माळीवर तुम्ही माता लक्ष्मीचा जो कोणता मंत्र तुम्हाला येतो तो 108 वेळा तुम्ही म्हणू शकता. तुमच्याकडे जर लवंग असतील तर तुम्ही 11 लवंग, 21 लवंग, 51 लवंग किंवा 108 लवंग महालक्ष्मी अष्टकम म्हणून माता लक्ष्मीला अर्पण करू शकता. आणि हे सगळं झाल्यानंतर म्हणजे हे ऑप्शनल आहे, तुम्ही अगदी अभिषेक करून माता लक्ष्मीला हळद कुंकू अर्पण केलं, एक लाल फूल तुम्ही अर्पण केलं तरीही चालेल, पण त्याच्या व्यतिरिक्त या ज्या गोष्टी केल्या तर खूप चांगलं आहे. आणि या दिवशी सकाळी, आता सकाळी आपण ही पूजा केली तर सकाळी तुम्ही खिरीचा नैवेद्य माता लक्ष्मीला दाखवला तरीही चालेल, किंवा परत संध्याकाळी जी दिवे लागण्याची वेळ असते तर त्या वेळेला माता लक्ष्मीला परत हळद कुंकू अर्पण करायचं, एक तुपाचा दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची आणि माता लक्ष्मीला खिरीचा नैवेद्य दाखवायचा. आणि त्या खिरीवर केसराच्या ज्या पाकळ्या आहेत त्या अवश्य 2-4 ठेवायच्या, केसर टाकून खीर बनवायची, हा नैवेद्य दाखवायचा. आणि सायंकाळी प्रदोषकाळी 5 मुलींना, 5 मुली ज्या कुमारिका असतात तर 5 मुलींना बोलून ही खीर आपल्याला त्यांना खायला द्यायची आहे. असं तुम्ही 21 शुक्रवार करायचं आहे. खिरीचा नैवेद्य माता लक्ष्मीला दाखवायचा अभिषेक करून आणि ही जी खीर आहे ती 5 मुलींना खायला द्यायची. हा अतिशय प्रभावशाली उपाय आहे. तुम्ही जसं जसं हा उपाय करत जाल, जसे जसे शुक्रवार तुम्ही ही सेवा करत चलाल, तसं तसं तुमच्या लक्षात येईल की तुमची आर्थिक स्थिती जी आहे ती सुधारत आहे. आता 5 मुली बोलवल्या आणि अशीच त्यांना खीर खायला दिली असं नाही, आपल्या मनामध्ये इंटेन्शन की मी कशासाठी करत आहे आणि पहिल्या शुक्रवारी संकल्प करायचा की किती शुक्रवारी तुम्ही हा उपाय करणार आहात. एखाद्या शुक्रवारी पिरियड्स आले, सुतकमध्ये शुक्रवार गेला, काही हरकत नाही, त्याच्या पुढच्या शुक्रवारपासून करायचा. या गोष्टींचं टेन्शन घेत बसायचं नाही. हा उपाय करण्याला जास्त महत्व आहे आणि अतिशय साधा व सोपा आहे. 5 मुली नाही मिळाल्या, 2 मुलींना बोलवा, 3 मुलींना बोलवा, 11 मुलींना बोलवा, एक तरी मुलगी बोलवा, तिला स्वच्छ पाय वगैरे धुवा, हळद कुंकू लावा आणि तिला खीर खायला आपल्याला बोलवायचं आहे. खीर संध्याकाळच्या वेळी, सायंकाळच्या वेळी खाऊ घालायची आहे. आणि शुक्रवारच्या दिवशी आवर्जून आपल्या घरामध्ये श्री सूक्तमचं पठण करायचं आहे आणि विष्णू सहस्त्रनाम किंवा व्यंकटेश स्तोत्राचं पठण हे आवर्जून करायचं आहे. श्री स्वामी समर्थ.